नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की राशन कार्डचे नवीन नियम लागू, फक्त याच नागरिकांना मोफत राशन काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, लाखो गरजू नागरिकांना मिळणाऱ्या मोफत अन्नधान्य योजनेचा लाभ खऱ्या अर्थाने त्या लाभार्थीपर्यंत पोहोचावा यासाठी भारत सरकारने नवीन नियम आणले आहेत. या नियमाच्या माध्यमातून चुकीच्या पद्धतीने रेशन कार्ड मिळवणाऱ्या लोकांवर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. गेल्या काही वर्षापासून रेशन कार्ड योजनेच्या अंमलबजावणीत काही समस्या निर्माण झाल्या होत्या. सरकारी कर्मचारी, उच्च महसूल असलेले व्यक्ती आणि सक्षम नागरिक यांनाही अमर्यादित रेशन कार्ड मिळवले होते. मित्रांनो, यामुळे गरजू नागरिकांना जेवढ्या प्रमाणात मोफत अन्नधान्य मिळणे गरजेचे होते तेवढे मिळत नव्हते. कालांतराने हा वाढता गैरव्यवहार लक्षात आल्यानंतर सरकारने याकडे गांभीर्याने पाहायला सुरुवात केली. अखेर रेशन कार्ड योजनेची पारदर्शकता आणि कार्यक्षमता वाढवण्यासाठी नवीन नियम आणण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, या नवीन नियमांतर्गत रेशन कार्डसाठी काही कठोर पात्रता निकष निश्चित करण्यात आले आहेत. त्यापैकी काही महत्त्वाच्या बाबी मी सांगणार आहोत. मित्रांनो, प्रथम गोष्ट म्हणजे जमीन व मालमत्ता धारकांना वंचित ठेवणे. या नियमानुसार जर एखाद्या व्यक्तीकडे 110 चौरस मीटरपेक्षा अधिक जमीन असेल तर मग ती जमीन कोणत्याही स्वरूपात असो तर तो व्यक्ती रेशन कार्डसाठी पात्र राहणार नाही. या नियमाचा उद्देश असा आहे की जमीन, बंगला किंवा मोठे घरे असणाऱ्या सक्षम नागरिकांना ही सुविधा गरजूंना द्यावी असे सांगण्यात आले होते. दुसरी गोष्ट म्हणजे वाहनधारकांना वंचित ठेवणे. ट्रॅक्टर, कार किंवा इतर चारचाकी वाहनधारक असलेल्या व्यक्तींना रेशन कार्डचा लाभ घेता येणार नाही. आर्थिकदृष्ट्या सक्षम लोकांनी या सुविधेचा लाभ न घेण्यावर भर दिला पाहिजे. सरकारी कर्मचारी व आयकर भरणारे अपात्र. सरकारी कर्मचारी कुटुंबातील कोणताही सदस्य रेशन कार्डचा लाभ घेऊ शकत नाही. तसेच आयकर भरणारे नागरिकांनाही या योजनेसाठी पात्र राहणार नाही. चौथी गोष्ट म्हणजे बनावट शिधापत्रिक धारकांनी चेतावणी. कारण सरकारने असे स्पष्ट केले आहे की चुकीची माहिती देऊन बनावट शिधापत्रिका बनवण्याचा प्रयत्न करणाऱ्या कठोर कायदेशीर कारवाईला सामोरे जावे लागेल. लवकरात लवकर आपली शिधापत्रिका जमा करण्याचा सल्ला देण्यात आला आहे. या नियमामागील उद्देश काय आहे? कोणताही व्यक्ती खऱ्या अर्थाने रेशन कार्डचा लाभ घेण्यासाठी पात्र आहे हे ओळखण्यासाठी सरकारने ही नवी व्यवस्था आणली आहे. उच्च महसूल असलेल्या व्यक्तींना, सरकारी कर्मचाऱ्यांना आणि बनावट शिधापत्रिका बनवणाऱ्या लोकांना या योजनेचा लाभ मिळू नये याकडे लक्ष दिले जात आहे. त्याचप्रमाणे गरिबी रेषेखालील कुटुंबे, शेतकरी, कुटीर उद्योग व्यवसायी यांना मोफत अन्नधान्य देण्याचा प्रयत्न सरकार करत आहे. रेशन कार्ड धारकांची संख्या आणि वितरण प्रक्रिया याबाबत या आधीच्या गैरव्यवहारावर नियंत्रण मिळवण्यासाठी हे पाऊल उचलले गेले आहे. अशा प्रकारे गरजूंना मदत करण्याचा आणि संपूर्ण अन्न सुरक्षा कार्यक्रमाची कार्यक्षमता वाढवण्याचा सरकारचा उद्देश आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.